नमस्कार, साथी न्यूज एम एच अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आता विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि अनेक उमेदवारांनी अनेक उमेदवारांनी आता उमेदवारी अर्ज भरलेले आहेत आणि अ, माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली माननीय श्री दीपकरावजी चव्हाण साहेब यांनी यांचा उमेदवारी भरलेला आहे, अर्ज भरलेला आहे आणि त्यासाठी सौ शिवांजली राजे निंबाळकर ह्या फलटण पश्चिम भागामध्ये त्यांचा प्रचार दौरा चालू आहे आणि आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याशी बोलणार आहोत. वहिनी साहेब नमस्ते. आज आपला प्रचार दौरा चालू आहे आणि आपले उमेदवार आहेत श्री दीपकराव चव्हाण साहेब. आपण त्यांना तिसऱ्यां तीन वेळा उमेदवारी दिली होती आणि पुन्हा चौथ्यांदा उमेदवारी देत आहे. का बरं लोकांनी त्यांना चार वेळेस पुन्हा चौथ्यांदा त्यांना निवडून द्यावं, त्यांना मतदान द्यावं, काय सांगचाल आपण?
आपल्याला माहितीच आहे की फलटण तालुक्यामध्ये राजे गटाचं वर्चस्व आहे. रामराजे या गटाचं नेतृत्व करतात. सध्या पवारसाहेबांच्या गटात आम्ही आहोत, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्ष, त्यांनी उमेदवारी दीपक चव्हाणांना दिली आहे. या तालुक्यामध्ये जी काही विकासाची कामं आज तुम्हाला दिसतील, धोम बलकोडी असेल किंवा नीरा देवघर असेल, कमिन्शी एम I D C असेल, दोन्ही कारखाने आज जे नवीन सुरू झा म्हणजे पुनर्जीवित झालेली आहेत, साखरवाडी आणि श्रीराम कारखाना, हे रामराजांच्याच माध्यमातून आणि आमच्या राजे गटाच्याच माध्यमातून झालेलं आहे. आमदार दीपक चव्हाण तिसऱ्या टर्म त्यांची संपत आलेली आहे आणि चौथ्या टर्मला उभे आहेत. निश्चितच त्यांचं त्यांची साथ बाबांना, रामराजांना या विकासाच्या कामामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. प्रत्येक गावामध्ये आज स त्यांच्यामार्फत विकासाची कामं झालेली आहेत. चांगलं नेतृत्व आहे, तसंच अतिशय सुशिक्षित आणि चांगला माणूस आहे आणि त्यांच्याबद्दल आपल्याला कधी कुठं काहीही कॉन्ट्रोवर्सी ऐकायला मिळणार नाही, असं चांगला माणूस आहे. पवारसाहेबांनी पण त्यांच्यामध्ये विश्वास दाखवलेला आहे, म्हणून त्यांना आज आपण निवडून देण्याची निवडून देण्याची गरज आहे.
आज फलटण पश्चिम भागामध्ये आज अनेक ठिकाणी पाण्याचा प्रश्न उपस्थित केला जातो आणि काही लोक पाण्याचं राजकारण करतात आणि पाणी आम्ही आणलं असं म्हणतात. नक्की काय परिस्थिती, कोणी पाणी आणलं?
मला वाटतं जनतेला माहिती आहे कुणी पाणी आलं. पाणी काय एक दोन चार वर्षामध्ये येऊ शकत नाही. हे रामराजांनी केलेलं पंच्याण्णव साल सालापासून जे काम केलेलं आहे, सातत्य ठेवलेलं आहे, त्यामुळंच आज आपल्याला पाणी दिसत आहे. दोन हजार नऊमध्ये मला तर नि निरा धोम बलकोडीचं पाणी आपल्या तालुक्यामध्ये आलेलं होतं. त्यावेळेस हे जे आत्ता विरोधक आहेत आणि म्हणतात की आम्हीच पाणी आणलेलं आहे, ते इथं सत्तेत नव्हतेच, तर ते पाणी कसं आणू शकतील? ही फक्त दिशाभूल करण्याचा जनतेचा प्रयत्न आहे. कुठेतरी छोटासा एखादा कॅनॉल पाच दहा किलोमीटर आणायचा आणि मग म्हणायचं की आम्ही पाणी आणलं, हे चुकीचं आहे. आणि मला वाटतं फलटणची जनता हे सगळं माहि सगळ्यांना माहिती आहे.
आज अनेक उमेदवारांनी अर्ज भरलेत, कोणाचं आव्हान आपल्याला समोर वाटतं?
मला तर वाटतं यावेळेला आव्हानच नाही आहे. मागच्या वेळेस दीपक चव्हाण तीस हजार मतांनी निवडून आले होते, यावेळेस आमचे आमदार पन्नास हजाराच्या लीडनी निवडून येतील. हा माझा तुम्ही शब्द इथं लिहून टिपून ठेवा. एवढं चांगलं वातावरण आज तालुक्यामध्ये आहे.
आज आन- आपण फलटण पश्चिम भागामध्ये आणि फलटण तालुक्यामध्ये, फलटण कोरेगावमध्ये अनेक ठिकाणी आपण फिरताय, लोकांच्या भे भेटीगाठी घेत आहे. काय लोकांकडून अं, नक्की प्रश्न आपल्यासमोर उपस्थित केले जातात, काय अडीअडचणी लोकांसमोर आपल्यासमोर मांडले जातात?
लोक खुश आहेत. मला तर वाटतं की अडचण कुठंच नाही आहे तुतारीवाल्या माणसाला.
हं.
आणि जे काय रा राजकारणामध्ये घडलं या दीड वर्षाचं, त्याच्यामध्ये लोकांना थोडासा राग आहे जी आता करंट गव्हर्नमेंट आहे त्याच्या विरुद्ध.
हं.
आणि निश्चितच तुतारी महाविकास आघाडीला खूपच जास्त पॉझिटिव्ह हे आहे, इथं फिलिंग आहे.
किती मताधिक्य वाढून पडेल, काय सांगताल आपण आता?
मगाशी सांगितलं ना, ह्या वेळेला ते पन्नास हजारच्या वरच्या लीडनी येणार आहेत.
विकास कामे आणखीन कोणती करचाल? अं, जर आपले आमदार आता पुन्हा चार वेळेस जर आले पुन्हा निवडून तर कोणते प्रामुख्याने विकास कामावरती आपला भर असेल?
हे बघा, विकास कामांचं असं आहे की विकास कामं आता अनेक गावात मी जाते ते म्हणतात बाबांनी सगळीच विकास कामं केली आहेत, आता काही राहिलं नाही, परंतु एक मंदिर राहिलं आहे, एक रस्ता राहिला आहे. विकास कामं ही था कधी थांबतच नसतात, ते चालूच असतात. त्याच्यामुळं रस्ते एक मोठा हे आहे, ते एक करावं लागेल. आणि मला वाटतं जास्तीत जास्त आणखीन कंपन्या कशा नवीन येतील आपल्या ह्या भागामध्ये, मुलांना रोजगार कसे उपलब्ध होतील ह्याच्यावर भर द्या द्यायची गरज आहे.
शिक शिक्षण असेल, रोजगार असेल, आरोग्य असेल आणि आणखी शासकीय योजना शासकीय योजना लोकांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी, तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण काय प्रयत्न करचाल?
हो, मला वाटतं बाबा रामराजेंच्या माध्यमातून होतात, आता पा आमदार साहेबांच्या माध्यमातून पण होणार त्यांना. आणि हे जर का आपल्या तालुक्यामध्ये ही सगळी विकास कामं करून घ्यायची असतील आणि शासनाचे सगळे जर आपल्याला योजना आणायच्या असतील तर निश्चितच आपण आमदार साहेबांचे हात बळकट करून द्यावे लागणार आहेत. त्यांना परत एकदा पहिलं निवडून द्यावं लागणार, मगच पुढं हे होणार आहे.
धन्यवाद वहिनी साहेब, आपण साथी न्यूज चॅनलशी बोलल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.